Hello mummies and daddies, welcome to the Baby Viraj channel. आज मी तुमच्याबरोबर कुठलीही रेसिपी शेअर नाही करणार आहे, पण आज झालं असं आहे की सकाळी सकाळी दूध खराब झाले. रात्रीच दूध आणलं होतं, पिशवीचं जे दूध असतं, म्हणजे गोदावरी वगैरे असं दूध नाही, पण आपण जे डेअरीमधून दूध आणतो ते दूध आणलं होतं. आणि असं वाटलं की सकाळी आपण त्याला तापवू, तर ते तसंच बऱ्याच वेळेस असं होतं की मी ते रात्री आणून ठेवते आणि सकाळी जेव्हा पाहिजे असतं तेव्हा मी तापवते. तर आज जेव्हा सकाळी तापवायला गेली तर ते दूध नासलं. मग बऱ्याच वेळेस असं होतं आणि याच्या भरपूर आधी मी असं करायची, आता बऱ्याच दिवसांपासून तर मला माहिती आहे की पनीर कसं बनवतात, त्यामुळे आज ते दूध नासलेलं आहे आणि त्याचं आपण पनीर बनवणार आहोत. कुठलीही मिठाई जेव्हा आपण बनवतो तर ती ऑफकोर्स पनीरनी बनते, पण आज कुठली मिठाई नाही बनवणार आहे, पण पनीर कसं बनवायचं हे मी सांगणार आहे. तर दूध आटवायचं, मग ते त्याच्यानंतर त्याची मिठाई बनते जेव्हाही कुठली बनवायची असेल. पण आपण डिरेक्टली आज फक्त त्यातलं पाणी काढून घेणार आहोत आणि कसं ते सेट करतात, कसं घरीच पनीर बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ आवडलाच तर तुम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला बघूया. हे बघा, आज सकाळी सकाळी इथे दूध फाटलेलं आहे आणि अजून विराजला स्कूलमध्ये पण जायचं होतं. तर मग काय केलं तर लगेच खाली गेली आणि परत दुसरं दूध घेऊन आली, तापवलं आणि आता ते विराज थोड्या वेळाने पिऊन मग स्कूलमध्ये जाईल. तर इथे जेव्हा आपण हे दूध तापवतो ना, किंवा जेव्हा हे फाटतं त्याच्यानंतर याचं पाणी वेगळं आणि याच्यामधला जो काही सॉलिडवालं जे असतं ज्याला आपण पनीर म्हणतो, तर ते जे आहे त्याच्यापासून आपण मिठाई बनवू शकतो, हे वेगळं सेपरेट होतं. आता हे थोडंसं थंड आहे, पण मला हे प्रॉपर गरम करून घ्यायचं आहे, कारण की याला नासून बऱ्याच वेळ झालेला आहे. तर आता मी हे पुन्हा गरम करेल आणि त्याच्यानंतर हे गरम गरम आपल्याला स्ट्रेन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर थोडं थंड झालं असेल, कोमट असेल तरी चालेल, पण अगदीच थंड नको, कारण की मग याचं जे खाली जे काही बसलेलं असतं ना ते पण आपल्याला काढायचं असतं. आणि जर गरम असेल तर ते व्यवस्थित पाणी एका साईडला निघू शकतं. तर आपण सगळ्यात पहिले स्ट्रेन करूया. स्ट्रेन करण्यासाठी कुठलाही कपडा, पातळ कपडा जो असतो, मलमलचा कपडा, मग तुम्ही रुमाल घेऊ शकता जो एकदम पातळ असतो, किंवा मग उपरण्याचा जो कपडा असतो जो एकदम पातळ असतो, तसा एखादा कपडा घ्यायचा आहे आणि त्याच्याने आपण हे स्ट्रेन करूया. तर हे थोडंसं आता अजून गरम होतं आहे आणि हे गरम झाल्यानंतर हे खाली एक पातेलं ठेवायचं किंवा कुठेही मोठं मोठं भांडं ठेवायचं आणि हे मी व्यवस्थित स्ट्रेन करेल, जेणेकरून पाणी पटकन खाली निघून जाईल आणि जे आपल्याला पाहिजे आहे पनीर ते एका साईडला राहील. हे बघा, थोडं थोडं करून मी टाकते आहे आणि हा जो उरलेला पाठीमागचा किंवा खालचा जेवढं काही आहे ना, एकदम आपलं पातीलासुद्धा चिटकलेलं नाही आहे, इतकं ते व्यवस्थित निघालं आहे. थोडंही आपलं पनीर वाया जाणार नाही. आणि हे सगळं पाणी आपल्याला ड्रेन करायचं आहे. पाणी ड्रेन करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, कधीकधी एखादा तास तर तुम्हाला द्यावाच लागतो फॉर शुअर. आणि त्याच्यानंतर हे सगळं मी याच्यामध्ये काढून घेते.
आणि हा सगळा कपडा जो आहे तो व्यवस्थित आपल्याला पॅक पकडायचा आहे. आता आपलं हे जे काही आहे ना हे खूप गरम आहे अजूनही, तर तुम्हाला कमीत कमी कोमट तरी असायला पाहिजे किंवा तुम्ही जर ते गरम केलं ना तर अजून चांगलं होईल. गरम गरम जर असेल तर जास्त चांगलं असतं. जर तुमच्याकडे दूध फाटलेलं आहे पण थंड झालं आहे तर नक्कीच तुम्ही त्याला गरम करून घ्या. आता जितकं होईल तेवढं पाणी मी याच्यामध्ये नितरून घेणार आहे आणि आता हे बऱ्यापैकी आता कमी वाटतंय मला. तर आपल्याला एकदम सॉलिडमध्ये पाहिजे, आपल्याला रवे म्हणजे टेक्स्चर जे आहे ना पनीरचं ते एकदम रवाळ टेक्स्चर असायला पाहिजे. त्यामुळे फर्स्ट टिप ही आहे की तुम्ही याला पूर्णपणे ड्रेन झाल्यानंतर एकदम थंड चिल्ड पाण्यामध्ये तुम्हाला याला बुडवायचं आहे. तर आता हे जे आपलं पाणी आहे ते मी साईडला ठेवते आणि माझ्याकडे जे दुसरं भांडं आहे ज्याच्यामध्ये मी एकदम थंड पाणी ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये हे बुडवते. बुडवून कमीत कमी 5 सेकंडसाठी तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे डीप करायचं आहे, काढायचं आहे, डीप करायचं आहे, काढायचं आहे, असे 4 ते 5 वेळेस. तुम्ही जितकं थंड पाणी घेणार आहात तितकं तुमचं पनीर जे आहे ते पटकन सॉलिड होतं आणि त्याच्यामध्ये पाणी राहत नाही आणि जास्त दिवससुद्धा तुम्हाला टिकवायचं असेल तर तुम्ही त्याला स्टोअर करू शकता. पण खूप जास्त दिवस ठेवायचं नाही, नाहीतर त्याचा स्मेल येतो किंवा टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो. आता हे जे आहे ना छानपैकी मी डिप करते आणि आता हे थंड पण होतं आहे आणि खाली थोडं थोडं सॉलिड पण व्हायला लागलं आहे. हे आपल्याला जाणवतं जेव्हा आपण याला बनवायला घेतो, ठीक आहे. तर आता हे माझ्या हाताला समजतंय की अरे हे कडक झालेलं आहे. तर ही फर्स्ट टीप आहे की तुम्ही फक्त थंड पाणी, फ्रीझरमधलं पाणी म्हणजे एकदम बर्फाचं पाणी घेतलं तरी काही हरकत नाही आहे आणि हे पटकन सॉलिडमध्ये पण टर्न होतं आणि पाणीसुद्धा ड्रेन होतं. थोड्या वेळासाठी तुम्हाला हे ड्रेन करून ठेवायचं आहे. आता हे ड्रेन करण्यासाठी पण दोन पद्धत आहे. पाणी चांगलं व्यवस्थित आपण पिळून घ्यायचं आहे. मी ना खाली एक चॉपिंग बोर्ड जो असतो तो घेतला आहे, त्याच्यावरती मी हे पनीरचं जे काही माझं कपडा आहे तो ठेवला आहे आणि याच्यावर मला वजनदार काहीतरी एकदम जास्त वजनावाला काहीतरी ठेवायचं आहे. तर याच्यासाठी मी याच्यामध्ये तुमच्याकडे जर तो जाड खलबत्तावाला असतो ना तो असेल तर एकदम चांगलं. मी इथे पोळपट ठेवते, पण पोळपटावर पण मला काहीतरी वजनदार ठेवायला हवं, त्यामुळे आता इथे माझ्याकडे जी काही वजनदार म्हणजे फक्त अजूनही बरंच काही असेल पण माझ्या हाताखाली मला हेच सापडलं, तर मी याच्यावर ठेवून देते. खलबत्त्यामधला जो आपण कुटतो ना तो वाला आहे. जरा वेळाला ठेवू देऊ आणि याच्यामधलं सगळं पाणी ड्रेन होतं. ही फर्स्ट स्टेप आहे. आणि जर तुम्हाला हे जमत नसेल तर ही आपली अगदी जुनीच आहे की आपल्याला हे थोडं थोडं करून याला फक्त लटकवून ठेवायचं आहे आणि जरा जरा दोन दोन थेंब याच्यातून पडत असतात, पण याच्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो आणि नंतर हे एखाद्या तासानंतर याच्यातलं सगळं पाणी ड्रेन होऊन जातं. आता हे ड्रेन झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेऊया, कारण की आता हे बऱ्यापैकी पाणी नितरलेलं आहे आणि आपल्याला हे स्टोअर करायचं आहे. तर हे मी पहिले हा कपडा ओपन करते आणि मग आपण बघूया की हे बिलकुल चिटकत वगैरे नाही, छान मस्त निघेल. हे बघा, एकदम छान असा गोळा निघालेला आहे, कारण की याला मी ठेवलं पण तेवढ्याच वेळ होतं. आणि हा गोळा का निघाला माहिती आहे? कारण फक्त आपण याला थंड पाण्यामध्ये डुबवलं होतं किंवा बुडवलं होतं ना, त्यामुळे एवढं पटकन त्याचा गोळा तयार झाला. इतका छान तुम्ही असलाचे असाच तुम्ही डायरेक्ट स्टोअर करू शकता कुठल्याही भांड्यामध्ये. आणि नाहीच तर आता मी याच्यामध्ये ना हे बघा प्लॅस्टिकच्या एका कंटेनरमध्ये याला छानपैकी असं, आणि ताजं ताजं जर तुम्ही बनवलं तर एकदम माइंड ब्लोईंग. तुम्ही पनीर भुर्जी पण लगेच बनवू शकतात, इतकं छान लागेल ते. आता याला मस्तपैकी आपण स्टोअर करूया. हे बघा, तुम्हाला जितक्या वेळ पाहिजे तितक्या वेळ तुम्ही 2 दिवसाच्या आत फ्रीजमधून याला बाहेर काढू शकता. आता मी हे जास्त दिवस ठेवत नाही, कारण की ताजं आहे तर छान पण लागतं. दुसऱ्याच दिवशी म्हणजे एक रात्र पूर्ण मी ठेवलं याच्यामध्ये, आणि दुसऱ्या दिवशी हे बघा छान असं टेक्स्चर पण मस्त आहे आणि इतकं सॉफ्ट आणि इतकं पांढरं. आपल्याला याच्यामध्ये काही पावडर मिक्स नाही केलेली किंवा कलर येण्यासाठी काही एक केमिकल मिक्स नाही आहे. बाहेरचे माहीत नाही कसे असतात. मी जेव्हाही पनीर बनवायचं असतं ना, मी घरी दूध आणून त्याला फाडते आणि घरी पनीर बनवते आणि ते मी जितके पाहिजे तितके दिवस ठेवते सुद्धा. सो तुम्हीसुद्धा असं पनीर बनवा. आणि किती पनीर पण झालं आहे, पनीर बाहेर तर खूप महाग मिळतं, पण आपल्या घरात हे आपण पाहिजे तेवढं पनीर खाऊ शकतो. तुम्हाला मुलांना ज्या काही रेसिपी बनवायच्या आहे, पनीरची भाजी, भुर्जी किंवा कशामध्ये पनीर वरतून तुम्हाला टाकून द्यायचं असेल ते सुद्धा इतकं छान लागतं हे पनीर. तर अशा प्रकारे आपण घरीच पनीर बनवू शकतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान वाटतोय ना?